मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
संगमनेर नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगात आली आहे. उमेदवारी अर्जांची छाननी पूर्ण झाल्यानंतर आमदार अमोल खताळ पाटील यांच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुवर्णा संदीप खताळ पाटील तसेच तीस नगरसेवक पदाचे उमेदवार यांनी शहरामधील प्रमुख देवस्थानांना भेट देऊन दर्शन घेत आशीर्वाद घेतला. आमदार अमोल खताळ यांच्या जनसंपर्क कार्यालयापासून सर्व महायुतीच्या उमेदवारांनी नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये जागरूक देवस्थान लक्ष्मण बाबा यांचं दर्शन घेऊन सर्वांनी निवडणुकीसाठी यशाची प्रार्थना केली. नंतर शहरामधील चाळीवाडा येथील खंडोबा मंदिर, रंगार गल्लीमधील देवीचं मंदिर, देवी गल्लीमधील सप्तशृंगी माता मंदिर या ठिकाणी भेट देऊन दर्शन घेतलं. तसेच सय्यद बाबा चौकात हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक सय्यद बाबा दरगाह या ठिकाणी आमदार अमोल खताळ आणि उमेदवारांनी सद्भावनेची प्रार्थना केली. अखंड हिंदुस्थानाचे छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली आणि शेवटी बसस्थानकावरील दत्त मंदिरामध्ये जाऊन दत्त महाराजांचं दर्शन घेऊन सर्व उमेदवारांनी मंगलकामना व्यक्त केल्या. आमदार अमोल खताळ पाटील, त्यांच्या पत्नी सौ नीलम खताळ पाटील, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुवर्णा संदीप खताळ पाटील तसेच महायुतीचे प्रभाग क्रमांक एक मधून नगरसेवक पदासाठी उभे असलेले अभिजित अरुण पुंड आणि मनीषा शेखर निवासकर, प्रभाग क्रमांक दोन मधनं रवींद्र विलास बोऱ्हाडे आणि इंदिरा शशांक नामन, प्रभाग क्रमांक तीन मधनं.
मुकेश गोविंद मुर्तडक आणि मंगल बाबूराव वरपे, प्रभाग क्रमांक चारमधनं कविता दिनेश फटांगरे आणि प्रवीण सिद्धराम दिड्डी, प्रभाग क्रमांक पाचमधनं संगीता भारत गवळी आणि रवींद्र देवराम म्हस्के, प्रभाग क्रमांक सहामधनं शोभा सुनील घुले आणि राहुल नंदकुमार भोईर, प्रभाग क्रमांक सातमधनं पूनम धोंडीराम अनाप आणि अमित पंढरीनाथ मंडलिक, प्रभाग क्रमांक आठमधनं पायल आशिष ताजने आणि प्रकाश सुरेश राठी, प्रभाग क्रमांक नऊमधनं समीर रज्जाक शेख आणि रोहिणी तुकाराम सातपुते, प्रभाग क्रमांक दहामधनं शादाब मुस्ताक शेख, प्रभाग क्रमांक अकरामधनं दीपाली श्याम कोळपकर आणि सय्यद जावेद अली समशेर अली, प्रभाग क्रमांक बारामधनं उमेश बाळासाहेब ढोले आणि पूनम शशिकांत दायमा, प्रभाग क्रमांक तेरामधनं साक्षी विनोद सूर्यवंशी आणि आणि सागर नारायण भोईर, प्रभाग क्रमांक चौदामधनं नीता सीताराम मोहरीकर आणि प्रवीण सखाराम करपे, तसेच प्रभाग क्रमांक पंधरामधनं जावेद मोहम्मद अली शेख हे नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्यासह भाजप शहर प्रमुख पायल ताजने, शिवसेनेचे शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, रेखा गलांडे, सिद्धराम दिड्डी यांच्यासह महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
डॉक्टर अमित रामनाथ ढोले, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.